खेडकर कुटुंबियांच्या संदर्भातली महत्त्वाची अपडेट आता समोर येते. मनोरमा खेडकर हिची पिस्तूल आणि गाडी जप्त करण्यात आलेली आहे. काही दिवसांपूर्वीच पूजा खेडकर हिची आई मनोरमा खेडकर हिचा एक व्हिडिओ व्हायरल झाला, ज्यामध्ये ती हातात बंदूक घेऊन शेतकऱ्याला धमकावताना दिसते. या प्रकरणी मनोरमाला रायगडमधून अटक करण्यात आली आणि आता तिच्या घराची झाडाझडती घेऊन घरातून पिस्तूल आणि गाडी जप्त करण्यात आलंय. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, काय अधिकची माहिती?
हो, नक्कीच. वादग्रस्त I S Pooja Khedkar यांची आई मनोरमा खेडकर यांनी शेतकऱ्याला बंदुकीचा धाक दाखवत धमकवल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्या सध्या Pune पोलिसांच्या अटकेत आहेत. Pune पोलिसां Pune ग्रामीण पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या पोलिसांनी मनोरमा खेडकर यांच्या पुण्यातील बाणेर भागात असलेल्या घराची रात्री झाडाझडती घेतली आणि या झाडाझडतीमध्ये Pune पोलिसांना त्यांनी जे गुन्ह्यात वापरलेलं पिस्टल होतं ते आणि त्यासोबत तीन जिवंत काडतुसे सापडली. त्याचबरोबर या गुन्ह्यात त्यांनी जी गाडी वापरली होती ती देखील Pune पोलीस Pune ग्रामीण पोलिसांनी जप्त केलेली आहे.
जी
रात्री ही सगळी झाडाझडती पोलिसांनी केली आणि ही मोठी कारवाई म्हणावी लागेल. खरं तर या गुन्ह्यात त्यांनी जी पिस्टल वापरली होती ती देखील जप्त करण्यात आली आणि गुन्ह्यात जी गाडी वापरली ती देखील Pune पोलिसांकडून जप्त करण्यात आलेली आहे. आणि पुढील पोलीस तपास जो आहे तो Pune ग्रामीण पोलिसांची गुन्हे शाखा याबाबत करत आहेत. खरं तर आज त्यांची पोलीस कोठडी संपते. काही वेळापूर्वी त्यांना न्यायालयात हजर केलेलं आहे. आज न्यायालय त्यांना पुन्हा एकदा पोलीस कोठडी वाढवून देते की त्यांना न्यायालयीन कोठडीत त्यांची रवानगी होती हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
जी धन्यवाद अजिंक्य आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.